नमस्कार, मी पुष्पलता गुरव. आपण पाहत आहात ज्ञानराज Tvमराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
एकजुटीचा सरसकट कर्जमाफी, सरसकट कर्जमाफी, शेतकरी एकजुटीचा
माजी खासदार संजय काका पाटील यांचे जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथे आज एक दिवसीय लाक्षणिक उपोषणास सुरुवात झाली. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करावी यासाठी हे लाक्षणिक उपोषण करण्यात आले आहे. अतिवृष्टीमुळे शेतकरी पूर्णपणे कोलमडून गेला आहे. शेतकऱ्यांच्या बाजूने कोणी बोलायला तयार नाही. मी शेतकऱ्यांच्या बाजूने भूमिका मांडत आहे. सर्वजण सत्तेला घाबरून बसले आहेत. ज्या शेतकरी वर्गाने मला 10 वर्ष सत्तेत बसवले, त्यांच्यासाठी काम केले, त्यांची बाजू मांडण्यासाठी माझी भूमिका असणार आहे. कुणी अंगावर आले किंवा कोणास वाईट वाटेल याची मला फिकीर नाही. येथून पुढे माझी लढाई ही शेतकऱ्यांसाठी राहणार असल्याचे संजय काका पाटील यांनी सांगितले. यावेळी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कृषी सहाय्यक होते, ग्रामसेवक होते आणि तलाठी होते, या तिघांनी मिळून सर्वे केलेले आहे, पंचनामे केलेले आहे. त्या दृष्टीनं ते पैसे लवकरात लवकर यायला लागले, केलेलं आहे. पण आपली मागणी, जे शेतकरी कर्ज भरू शकणार नाही ते मार्चच्या कसे पैसे फिरवू शकणार? तेव्हा लवकरात लवकर शासनानं 2 टप्प्यात कर्जमाफी करावी. जूनला तुमचा निकष लागेल ते लावा, आमचं म्हणणं नाही. सरसकट कशी करता येईल ते बघायला पाहिजे. पण या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण बघितलं तर यांनी 2 गोष्टी दिलेल्या आहेत लाडक्या बहिणीला, ते आता कमी करायला लागले. तसं या अवकाळीचा तुमचा पंचनामा आहे, तसं ह्या सगळ्या प्रक्रिया तुम्ही करा. जे त्यामध्ये बचत नाही ते तुम्ही लाडक्या बहिणीची कमी करायला लागले. तसं ज्यांचा पंचनामा झाला आहे त्यापासून आपल्याला सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. लोक आपल्या दृष्टीनं द्राक्षबागा तोडायला लागलेले आहेत, गेले 5-6 वर्ष अडचणीत आहे. फळबाग सुद्धा अडचणीत आहे, ऊस शेती, जिरायत शेती सगळी अडचणीत आहे. त्यामुळे शेतकऱ्याची अवस्था ही दयनीय झालेली आहे. ऊस शेतकऱ्यांना सुद्धा खूप टनेज कमी निघणार आहे, रिकव्हरी लॉस आहे, ती बाजू आपण लक्षात
सांगली जिल्ह्याचे माजी खासदार सन्मान्य संजय काकांच्या नेतृत्वाखाली आज आपल्या सांगली जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसवर एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, सातबारा कोरा झाला पाहिजे यासाठी चालू आहे. गेल्या महिन्यामध्ये संजय काकांनी तासगाव आणि कवठेमहांकाळ या ठिकाणी चक्काजाम करून एक इशारा दिला होता की कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकरी अडचणीत आहे. मे महिन्यापासून पाऊस मोठ्या प्रमाणात चालू आहे. आज नोव्हेंबर उद्या चालू होतोय तरी पाऊस थांबायला मागणं झाला आहे. शेतकऱ्यांची सगळी पिकं कुजून गेलेली आहेत. शेतकरी आर्थिकदृष्ट्या अडचणीत आहे. द्राक्ष बागांना फळं नाहीत, द्राक्ष बागा जाग्यावर कुजलेले आहेत, लोक द्राक्ष बागा तोडायला लागलेले आहेत. पण काल जे शेतकरी नेते आणि आमचे राज्यातील माजी मंत्री बच्चू भाऊ कडू यांनी जे आंदोलन नागपूरला केलं त्यामध्ये मुख्यमंत्र्यांशी त्यांची चर्चा झाली. मुख्यमंत्र्यांनी सांगितले की जून महिन्यामध्ये आपण कर्जमाफी करू. आमची मुख्यमंत्र्यांना हात जोडून शेतकरी या नात्याने विनंती आहे, साहेब आता आमचा हा हंगाम वाया गेला, आम्हाला जगणं मुश्किल झालंय, शेतातली घाण काढायची पडलेली आहे, उद्याच्याला आम्ही कसं पेरणार आहे, कसं शेतामध्ये जाणार आहे, आम्हाला कुठनं पैसे येणार आहेत, याचा मार्ग तरी आपण दाखवावा. 200 रुपये आपण गुंठ्याला आम्हाला अतिवृष्टी दिलेली आहे आणि ह्या अवकाळीची, आणि कामगार जर कामाला आला तर त्याला 500 ते 600 रुपये आता त्याचा दाम झालेला आहे. साहेब चेष्टा एवढी तुम्ही शेतकऱ्यांची करू नका, फार शेतकरी पिचलेला आहे. आणि तुम्ही जे जून म्हणताय, उद्या मार्चमध्ये ह्या बँका, पतसंस्था, सोसायटी आमच्या नरड्यावर येऊन बसणार आहेत, आमची घरं निलाव होणार आहेत, 101च्या प्रक्रिया होणार आहेत. आम्ही काय केलं पाहिजे, कुठल्या तोंडानं समाजामध्ये फिरलं पाहिजे? साहेब आमचे हात जोडून तुम्हाला विनंती आहे, एकतर मार्च महिन्याच्या आत आमची संपूर्ण कर्जमाफी करा. त्याचबरोबर जरी काही पुढे टप्प्यात जात असेल तर आपण सर्व बँकांना, सोसायट्यांना, पतसंस्थांना, खाजगी सावकारांना सक्तपणानं जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत आपण कळवावं की आपण कोणी शेतकऱ्या दारामध्ये जाऊ नये, शेतकऱ्याला कसलाही एक रुपया तुम्ही कर्जाचा म्हणून मागू नये आणि शेतकऱ्याची हॅरेसमेंट करू नये. अन्यथा साहेब तुम्हाला आमचं सांगणं आहे मुख्यमंत्री साहेब, आम्हाला विदर्भ मराठवाड्यात आमचे बांधव शेतकरी आत्महत्या करतायत, पण इतिहास घडेल पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आता शेतकरी पिचलेला आहे, कर्जामध्ये आहे, 20-20 30-30 लाख रुपये त्या माणसांच्यावर कर्ज आहे. कसल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय राहणार नाही आणि याचं सर्व पातक मुख्यमंत्री म्हणून साहेब तुमच्यावर येईल. आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे की आपण लवकरात लवकर सातबारा कोरा करावा आणि या ठिकाणी वसुली थांबवावी. आणि खऱ्या अर्थाने मी माजी खासदार संजय काकांना शेतकऱ्यांच्या वतीनं धन्यवाद देतो. या जिल्ह्यामध्ये अखंडपणानं शेतकऱ्यांसाठी लढणारा लढवय्या नेता म्हणून तुम्ही पुढे आलेला आहात. आम्ही सर्व शेतकरी तुमच्या पाठीशी खंबीरपणानं उभं राहू एवढ्या या निमित्तानं सांगतो आणि मुख्यमंत्र्यांना पुन्हा एक वेळ कळकळीची विनंती करतो, साहेब आमचा सातबारा लवकरात लवकर कोरा करा.
मी आज शेतकरी कर्जमाफीसाठी इथं आलेलो आहे. आमच्या संजय काकांनी आज इथं सांगलीला कलेक्टर ऑफिसवर उपोषण चालू केलेलं आहे. एक दिवशी लाक्षणिक यासाठी मी इथं आलेलो आहे. आज शेतकऱ्याची परिस्थिती अशी आहे की काय शेतकरी सगळा गळून पडलेला आहे, अजिबात कुठलीही हालचाल होत नाही, कारण प्रपंच सुद्धा चालायला अवघड झालेला आहे. अशा स्थितीमध्ये आज आम्ही इथं सर्वजण गोळा झालेलो आहे आणि एक दिवसीय लाक्षणिक उपोषण त्या काकाच्या मार्फत आम्ही इथं चालू केलेलं आहे.
तुमची काय मागणी आहे?
हा, आमची कर्जमाफी झालीच पाहिजे.
आणि
यासाठीच आम्ही इथं आलेलो आहे. आज शेतकरी हा एकदम हे झालेला आहे. आज वर्षभर पाऊस पडून आज शेतकरी सगळा नाखूश आहे. शेतकरी आज कर्जमाफीच्या ह्याच्यात विचार अडकलेला आहे.
अतिवृष्टीचे पैसे मिळाले का?
अतिवृष्टीचे पैसे अजून आम्हाला मिळालेले नाही.